नमस्कार. आज सकाळी सकाळी फेसबुक लाईव्ह येण्याचं कारण असं की आज आपण 31 ऑक्टोबर 2025 रोज शुक्रवारला सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय जाफराबाद या ठिकाणी धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं हे धरणे आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. ज्या तीन महसूल मंडळांचा समावेश अतिवृष्टी असलेल्या गावामध्ये समावेश झाला नाही, म्हणजे थोडक्यात ओल्या दुष्काळामध्ये ज्या गावांचा समावेश झाला नाही, अशा सर्व गावांना ओल्या दुष्काळामध्ये, ओल्या दुष्काळाची यादीमध्ये समावेश करावा या व अन्य मागण्यासाठी शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांच्या संबंधातले अनेक मुद्दे असतील, या अनेक मुद्द्यासाठी राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी झोपलेल्या तहसील प्रशासनाला, झोपलेल्या कृषी प्रशासनाला, झोपलेल्या राज्य सरकारला जागी करण्यासाठी त्या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून आपण धरणे आंदोलन करण्यात त्या ठिकाणी येणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी त्या ठिकाणी धरणे आंदोलनाला उपस्थित राहावं. ही आपली हक्काची लढाई आहे. ही हक्काची लढाई आपल्याला त्या ठिकाणी निकरानं लढावी लागेल. शेतकऱ्यांचा प्रश्न जर विरोधी पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी मांडला नाही तर जनता सुद्धा निश्चित येणाऱ्या काळामध्ये आम्हाला माफ करणार नाही. आणि हा जनतेचा आणि विशेष करून माझ्या शेतकरी बांधवांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असल्या कारणाने, कारण अनेक प्रश्न आहेत, विम्याचा प्रश्न आहे, बँकेच्या कर्जाचा प्रश्न आहे, अनेक खात्यांना त्या ठिकाणी होल्ड लागलेला आहे त्याचा प्रश्न आहे, शेतीमालाच्या हमीभावाचा प्रश्न आहे, अनेक ठिकाणी हमीभाव केंद्र त्या ठिकाणी शासनाचे चालू झालेले नाही, बेभाव पद्धतीनं सोयाबीन असेल, अन्य पिकं असतील, मका असेल, ही बेभाव पद्धतीनं व्यापाऱ्याकडून लूट त्या ठिकाणी शेतकऱ्याची होत आहे. या सर्व मागण्यांसाठी आज आपण सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तहसील कार्यालय जाफराबाद या ठिकाणी सर्वांनी यावं अशी विनंती मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा अध्यक्ष या नात्याने आपल्याला करतो. कदाचित बऱ्याच लोकांना आमच्या पक्षाची विचारधारा त्या ठिकाणी आवडत नसेल, कदाचित बऱ्याच लोकांना आम्ही आवडत नसू, पक्ष आवडत असेल, बऱ्याच लोकांना आम्ही आवडत असू पण पक्ष आवडत नसेल. अशा सर्व लोकांनी सर्व गोष्टी बाजूला ठेवून माझा शेतकरी बंधू अडचणीत आहे या एका ओळीखाली, या एका कारणाखाली आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं. आणि कारण सर्वजण एकत्रित येऊन जर त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपण जमा झालो तर निश्चित रूपानं जिल्हा प्रशासनाला असेल, राज्य प्रशासनाला असेल, याची दखल त्या ठिकाणी घ्यावी लागेल. माननीय बच्चू भाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपूरला फार मोठा शेतकऱ्यांचा मोर्चा त्या ठिकाणी पीक कर्जमाफीसाठी चालू आहे. त्या मोर्चाला सुद्धा यश येवो यासाठी सुद्धा त्यांना पाठिंबा देण्यासाठी सुद्धा आपल्याला जाफराबादच्या तहसील कार्यालयामध्ये जमा व्हायचंय. आमचे नेते आदरणीय माजी आमदार आदरणीय चंद्रकांत अण्णा दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडणार आहे. परत एकदा मी आपल्याला सर्वांना शेतकरी पुत्र म्हणून विनंती करतो की आपण सर्वांनी खास करून कुंभारझरी मंडळ, टेंभुर्णी मंडळ, जाफराबाद महसूल मंडळ या गावातील सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावे आणि अन्य भागातील शेतकऱ्यांनी सुद्धा आपला इतर गावातला शेतकरी अडचणीत आहे आणि तो आपलाच बांधव आहे या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण सर्वांनी सामील व्हावं. विरोधी पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांचे फोन मला कालपासून यायला सुरुवात झाली की अतिशय चांगला मुद्दा तुम्ही हाती घेतलेला आहे, याला कुठेतरी वाचा फोडली गेली पाहिजे होते, आम्हाला बोलता येत नाही, परंतु तुम्ही चांगला मुद्दा उपस्थित केला. माझंही त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे की तुम्हाला जर येता येत नसलं बाबा, परंतु तुमच्या वतीनं काही लोक जरी तिथे पाठवत आले शेतकरी म्हणून, तर आपण निश्चित रूपाने पाठवलं पाहिजे, कारण शेतकऱ्यांचा कुठलाच पक्ष नसतो. शेतकऱ्यांची बाजू मांडण्याचं काम आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी करावं लागेल, एवढी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला करतो. आणि 11 वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौक जाफराबाद या ठिकाणी सर्वांनी त्या ठिकाणी जमा व्हावं अशी विनंती, असं आवाहन मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय किसान.